आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी श्री सोहम रवी चव्हाण, राहणार दाबडी बोरगाव यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय श्री सोहम रवी चव्हाण यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय सोहम रवी चव्हाण यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी चव्हाण सरांकडून दिली जात आहे. त्याबद्दल सरांचे मनापासून आभार. पोळी, भाजी, भात आणि या ठिकाणी कढीसुद्धा केली गेलेली आहे. आणि निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल सोहम रवी चव्हाण यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. त्याला दोघील ते पलीकडे दे, दिशाल दे रे. असं चला. या ठिकाणी चव्हाण परिवार यांच्याकडून, चव्हाण परिवार दाबडी येथील आहेत आणि त्यांच्याकडून दरवर्षी, मागच्या वर्षीसुद्धा भोजन सेवा दिली गेली, आजसुद्धा त्यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. माननीय सोहम चव्हाण सर यांचा जन्मदिवस आहे आणि आज या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल चव्हाण परिवारांचे मनापासून आभार. Nandadip Foundation शतशः आभारी आहे. आपण Nandadip Foundation YouTube live पाहत राहा. जय हिंद, जय गाडगेबाबा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका. जय हिंद, जय गाडगेबाबा.